खूप छान असा हिरव्यागार मेथीचा नाश्ता बनवणार आहोत. आता इथे तुम्हाला वाटत असेल की इथे मी मेथीची भाजी बनवणार किंवा मेथीचा पराठा, तर इथं आपण मेथीची भाजी पण बनवणार आहोत आणि मेथीचा पराठा पण बनवणार आहोत. आपण खूप छान असा मेथीपासून हे नाश्ता बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने होणार आहे आणि नवीन पद्धतीने बनणार आहे, त्यामुळे तुम्ही हे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हिरवीगार अशी मेथी घेतलेली आहे आणि त्या मेथीला स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने. तर इथे एक मी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये इथं एक छोटी वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी मी पोहे घेतलेले आहेत. तर ह्या पोह्याला मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे, ती ह्या वाटीमध्ये आपण ओतून घेणार आहोत. आणि ह्याला काय करायचं, एक दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण स्वच्छ असं याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ह्याला पाच मिनिटं असंच भिजत ठेवायचं, पाणी ह्याच्यातलं सगळं असं काढून घ्यायचं. आणि इथं तुम्ही मुरमुऱ्याचा पण वापर करू शकता. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता जे आपण पाच मिनिटं पोह्याला आपल्या झालेले आहेत भिजवून, पण ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक कांदा घेतला होता, तो असा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथं दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, ते पण अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ती पण टाकायच्या. आणि इथं मी बारीक असा अद्रकचा तुकडा घेतला होता, त्याला असं टेचून घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि त्याच्यामध्ये ओवा टाकून घ्यायचा. इथं अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो काय करायचा, हातावर असा चोळून घ्यायचा आणि तो पण टाकायचा. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि हळद टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची. मिरची पावडर पण अर्धा चमचाच घ्यायची, कारण का आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. तिखट तुमच्या सोयीनुसार घ्यायचं. इथं मी मॅगी मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, तो पण टाकायचा. आणि इथं तुम्ही मॅगी मसाला जर नसेल तर चटपट मसाला पण तुम्ही टाकू शकता. इथं मी चिमूटभर असं हिंग घेतलेला आहे, हिंग पण टाकायचा. हिंग ऑप्शनल आहे, असले तर टाका, नाही टाकले तरी पण चालतं. तर इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, आपण बेसन पीठ बी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि थोडीशी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घ्यायची, ती पण टाकायची. आता त्याच्यामध्ये आपण मेथी घेतली होती ना, ती मेथी पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि मीठ टाकायचं चवीनुसार. आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. आपले जे पोहे आणि वलसर केलेले होते ना आणि मेथी थोडीशी स्वच्छ धुतलेली होती ना, त्यामध्येच आपल्याला हे मस्त असं चुरून घ्यायचं आणि एक जीव करायचं हे मिश्रण सगळं.
आता इथं काय होतं, काही जणांना मेथी आवडत नाही, लहान मुलांना तर मेथीची भाजी आवडत नाही. अशा पद्धतीने मेथीचा नाश्ता करून बघा, खूपच छान होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि लहान मुलं तर आवडीने असे खाशील. तर इथे बघू शकता आपण अशा पद्धतीने हा गोळा तयार करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आता हे छान असा मळून घेतलेला आहे. तर आता आपण याला ठेवून द्यायचा साईडला. आणि आता काय करायचं, थोडंसं हाताला तेल लावायचं, म्हणजे आपल्या हाताला असं चिटकू नये हे मिश्रण म्हणून, आणि व्यवस्थित असं तेल लावून मळून घ्यायचं. आता आपण आणखी हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि असा थोडासा ह्याच्यातला गोळा काढून घ्यायचा. तर हे बघा, असा एवढा गोळा काढून घेतलेला आहे. जास्त जाड पण नाही करायचा आणि जास्त पातळ पण नाही करायचं. आणि व्यवस्थित असा हा मळून करून मळून घ्यायचा आणि गोल करायचा आणि याला असा दाबून घ्यायचा. तर हे बघा, असाच आकार आपण सर्व ह्याला देणार आहोत. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेल हे छान असं गरम करून घ्यायचं. तर आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गॅस आपण आता मध्यम ठेवलेला आहे. तर आपण हे आता तळून घेणार आहोत. तर आता आपण हे तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि मध्यम गॅसवर छान लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर आता काय करायचं, लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. म्हणजे लालसर होईपर्यंत तळलं ना हा कुरकुरीत छान लागतो हा नाश्ता आणि कमी तेलामध्ये बनणार आहे नाश्ता, खूप छान लागणार आहे खायला पण. तर हे दोन्ही साईडने आपण छान असं लालसर होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त आपला मेथीपासून नाश्ता हा तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तुम्ही दह्यासोबत खावा किंवा असं खाल्लं तरी पण खूपच छान लागतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खायला एकदम मस्त लागणार आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.